कवितेचं काय नाव आहे? मला एक सांगा, तुमच्यापैकी किती लोक आहेत ज्यांनी प्रेम केलं? हात वर करा. आता लक्ष द्या, चांगल्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करा. मी स्टार्टिंगला म्हटलं होतं, बंद पडलेलं घड्याळ जर तुम्हाला राईट टाइम दाखवतं, कुत्रा जर तुम्हाला इमानदारी शिकवतो, मुंग्या जर तुम्हाला, तर एक प्रेम शब्द तुम्हाला चांगला नाही दाखवू शकत NSSच्या विद्यार्थ्यांना. आईचं प्रेम असतं, वडिलांचं प्रेम असतं, शिक्षकांचं प्रेम असतं, देशावरती असतं, गावावरती असतं, देशावरती प्रेम नाही का प्राण्यांवरती असतं काहींचं, अजून मित्रामित्रांचं प्रेम असतं, मित्रमैत्रिणींचं असतं, है की नाही? काय बहीण भावाचं असतं, अजून याला म्हणणार प्रेम. आपण काय म्हणणार मग? प्रेमी आणि देशप्रेम. कवितेचं काय नाव आहे? प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्याने मला उंचीवरती नेलं. कोण म्हणतं पावसात फक्त प्रेमिकांनाच भिजता येतं? कोण म्हणतं पावसात फक्त प्रेमिकांनाच भिजता येतं? रस्त्यात भिजणाऱ्या प्राध्यापकाला माझी छत्री देऊन मीही पावसात भिजवलं. कशासाठी? तर त्यांचे कष्ट दूर करण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं. कोण म्हणतं शिट्ट्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? कोण म्हणतं शिट्ट्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? रस्त्यात जेव्हा अपघात झाला तेव्हा मीही शिट्ट्या मारल्या. कशासाठी? तर गाडी थांबवण्यासाठी आणि मदत मिळवण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्याने मला उंचीवरती नेलं. कोण म्हणतं हातात हात फक्त प्रेमीच घेऊन फिरतात? कोण म्हणतं हातात हात फक्त प्रेमीच घेऊन फिरतात? रस्त्यात आंधळी म्हातारी दिसली तेव्हा मी तिचा हातात हात घेतला. कशासाठी? तर रस्ता पार करण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्याने मला उंचीवरती नेलं. कोण म्हणतं मिठ्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? कोण म्हणतं मिठ्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? शांतिवनामध्ये कुष्ठरोग्यांना मीही मिठ्या मारल्या. कशासाठी? तर त्यांना सहानुभूती देण्यासाठी. कोण म्हणतं प्रेमपत्र फक्त प्रेमिकांनाच लिहिता येतं? कोण म्हणतं प्रेमपत्र फक्त प्रेमिकांनाच लिहिता येतात? स्थानिक दैनिकात, स्थानिक वृत्तपत्रात मी लेख लिहित होतो. कशासाठी? तर समाज जागृतीसाठी. कोण म्हणतं हृदयात घाव फक्त प्रेमी सहन करतात? कोण म्हणतं हृदयात घाव फक्त प्रेमी सहन करतात? सीमेवरती रक्षणाखातर आम्ही गोळ्या झेलत होतो. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्याने मला उंचीवरती नेलं होतं. फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्याने मला उंचीवरती नेलं.